काय आहे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची धारातीर्थ गडकोट मोहीम? भिडे गुरुजींची गडकोट मोहीम काय आहे इतिहास आणि उद्दिष्ट? आपला महाराष्ट्र एकापेक्षा एक गडकिल्ल्यांनी, दुर्गांनी संपन्न आहे. या गडकोटांना खऱ्या दृष्टीनं संपन्न बनवतो तो आपला महान इतिहास. तो इतिहास जो रचला छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या बहादूर मावळ्यांनी. स्वराज्यासाठीच्या लढाईत या सह्याद्रीच्या दुर्गम कडेकपारीत लढलेल्या, पराक्रम केलेल्या, धारातीर्थी पडलेल्या मावळ्यांमुळं, वीरांमुळं महाराष्ट्राच्या भूमीवरचे गडकिल्ले खऱ्या अर्थाने पावन झाले. पण शिवरायांच्या पदस्पर्शानं आणि मावळ्यांच्या रक्तानं पवित्र पावन झालेल्या या गडकिल्ल्यांचा इतिहास काळानुरूप कुठेतरी विरत चालला आहे. नवी पिढी या गडकिल्ल्यांकडे फक्त पर्यटनाच्या दृष्टीने पाहू लागले. हायकिंग, ट्रेकिंग, माउंटेनिंगच्या नावाखाली भटकंती करण्यासाठीच या गडकिल्ल्यांकडे पाहिलं जाऊ लागले. हे गडकिल्ले, गडकोट फक्त पर्यटनाचे ठिकाण नसून राष्ट्रभक्तीची पूजास्थानं आहेत, हे लोकांना लक्षात यायला हवं. आपल्या इतिहासातील वीरांच्या बलिदानांच्या कथा, शौर्यांच्या कथा तरुण पिढीनं प्रत्यक्ष जगाव्यात, अनुभवाव्यात, याचसाठी मुळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक भिडे गुरुजी यांनी ही धारातीर्थ गडकोट मोहीम सुरू केली. ही धारातीर्थ गडकोट मोहीम नेमकी आहे तरी काय? याच्या मागची नेमकी काय उद्दिष्ट आहेत? या गडकोट मोहिमेचे नियोजन कशी असतात आणि कशा प्रकारे एकूण या गडकोट मोहिमा पार पाडल्या जातात, याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. नमस्कार, मी अनुराधा कोळी आणि तुम्ही पाहताय Satyavedh. हातात काठी, डोक्यावर पांढरी टोपी, गळ्यात भगवं उपरणं असा पेहराव असलेली तरुण मंडळी हजारोंच्या संख्येनं भरभर पावलं उचलत हर हर महादेवचा नारा करत गडकिल्ल्यांची वाट धरत चालत असलेली दिसली की समजायचं मोहिमेवर चाललेले गडी आहेत. या मोहिमेची सुरुवात भिडे गुरुजींनी अवघ्या शंभर दीडशे लोकांबरोबर एकोणीसशे सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशीच्या मध्यंतरी केली. आजपर्यंत जवळजवळ अडतीस वर्ष ही गडकोट मोहीम चालू आहे. पहिल्या वर्षी पन्हाळा ते विशाळगड हा या मोहिमेचा मार्ग होता. आजच्या दोन हजार पंचवीसच्या गडकोट मोहिमेत जवळजवळ दीड ते दोन लाख लोक सहभागी झाले होते. या गडकोट मोहिमेचं स्वरूप जर बघायला गेलं तर ते असं असतं की मोहिमेसाठी कधी एक दोन किल्ल्यांची निवड केली जाते, एका किल्ल्याकडून दुसऱ्या किल्ल्याकडे पायपीट करत प्रवास केला जातो, कधी शिवरायांच्या मावळ्यांच्या समाधीस्थळापासून ते गडापर्यंत प्रवास केला जातो. या तीन ते चार दिवसांच्या प्रवासात वाटेत कोणीही अन्न शिजवत नाही, बाहेरून खाद्यपदार्थ विकतही घेत नाही. दोन तीन दिवस पुरेल एवढी शिदोरी बांधून, जसं शिवरायांच्या काळी मावळे लांबच्या दौऱ्यावर जाताना काही दिवस टिकेल असं जेवण बांधून घ्यायचे, तसंच त्याचं अनुकरण करत या दोन ते तीन दिवसांसाठी जेवण बांधून घेतलं जातं.
पायी प्रवास करत असताना हर हर महादेवाच्या जयघोषात इतिहासकारांच्या व्याख्यानं ऐकत पोवाडे म्हणत ही मोहिमेची मंडळी आपल्या गंतव्याकडे चालत असतात. मग या मोहिमेच्या दरम्यान पहाटेच्या वेळी सूर्यनमस्कार, दंड बैठका, व्यायाम स्वतः भिडे गुरुजी करून घेत असतात. या मोहिमेत मावळ्यांच्या प्रमाणेच निसर्गाशी अनुकूल राहण्याचा प्रयत्न केला जातो. कोणीही रात्रीची शेकोटी पेटवत नाही. गडावर प्रवासात साफसफाईची खास काळजी घेतली जाते. कोणाला आरोग्यासंबंधी समस्या उद्भवल्या तर त्याचे कुटुंबीय येईपर्यंत शेजारच्या दवाखान्यात मदत घेतली जाते. मोहिमेच्या शेवटच्या दिवशी निर्धारित गडावर पोहोचून भंडाऱ्याचं, जेवणाचं नियोजन केलेलं असतं. त्याच दिवशी गडावर भिडे गुरुजींची आणि इतर इतिहासकारांची, पाहुण्यांची व्याख्यानं होत असतात, भाषणं होत असतात. या मोहिमेत आजपर्यंत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, निनाद बेडेकर, अरविंद कुलकर्णी, प्राचार्य शिवाजीराव भोसले, राजीव दीक्षित अशा दिग्गजांची व्याख्यानं पार पडली आहेत. दोन हजार तेरा मध्ये नरेंद्र मोदींनी गुजरातचे मुख्यमंत्री असताना रायगडला भेट दिली होती. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पन्हाळा ते विशाळगडावरील मोहिमेत भुदरगडावर भेट दिली होती. एकूणच छत्रपती शिवाजी महाराजांच्या, शंभू महाराजांच्या स्वराज्याच्या आणि मावळ्यांच्या इतिहासाचे स्मरण करण्याच्या उद्दिष्टाने आखली गेलेली गडकोट मोहीम एका पद्धतीची राष्ट्रभक्तीची आणि समाजकार्याची बीजरोपण करतात म्हणायला हरकत नाही. या वर्षीची म्हणजे दोन हजार पंचवीस सालची गडकोट मोहीम मागच्याच महिन्यात म्हणजे सात फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दरम्यान पार पडली. अकरा फेब्रुवारीला या मोहिमेची सांगता रायगडावर भिडे गुरुजींच्या भाषणाने झाली. या वर्षीच्या मोहिमेत एकूण तीन मुक्काम होते. नरवीर सुभेदार तानाजीराव मालुसरे समाधीस्थळ उमरठे ते नरवीर मुरारबाजी देशपांडे समाधीस्थळ पिंपळडोह आणि पुढे रायगड असा या मोहिमेचा मार्ग होता. उमरठ्यातून सुरुवात झाल्यानंतर कातिवड इथं पहिला मुक्काम झाला, तर मुरारबाजींच्या समाधीचं दर्शन घेऊन अहिरकांड इथं दुसरा मुक्काम पडला आणि निवलेवाडीत तिसरा टप्पा घेऊन रायगडावर मोहिमेचा समारोप झाला. रायगडावर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक भिडे गुरुजी यांचं भाषण सुद्धा झालं. त्यात त्यांनी हिंदू धर्म राष्ट्रनिर्मितीसाठी, देव देश धर्म जपण्यासाठी एकसंघ राहण्याचं तरुणांना आवाहन केलं. या कार्यक्रमाला मंत्री भरत गोगावले, आमदार अशोक माने, सुधीर गाडगीळ, शंकर मांडेकर, अमोल जावळे, अनुप अग्रवाल अशी राजकीय मंडळीही उपस्थित होती. काही माध्यमांच्या बातम्यांच्या मते या मोहिमेच्या कार्यक्रमाला लाख ते दोन लाख कार्यकर्त्यांची उपस्थिती होती असं सांगितलं जातंय. भिडे गुरुजींचं दर मोहिमेच्या शेवटी असणारं भाषण राष्ट्रवादानं आणि राष्ट्रभक्तीनं भरलेलं असतं. यावेळी रायगडावर झालेल्या त्यांच्या भाषणातील काही मुद्दे अतिशय जहालपणे त्यांनी मांडले आहेत. भिडे गुरुजींनी आपल्या भाषणात संविधानाचं पालन करून हिंदू धर्मासाठी, राष्ट्रभक्तीसाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं आहे. कृष्ण आणि अर्जुनच कुरुक्षेत्राचं उदाहरण देत गांधीवादी विचारसरणीवर जोरदार टीका करत भारतातल्या कायदा व्यवस्थेवरही प्रश्न उठवले. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं सुवर्ण सिंहासन. याबद्दल ते म्हणतात की पुढच्या दोन वर्षात बत्तीस मण नव्हे तर चौसष्ट मण किंवा शहाण्णव मण सुवर्ण सिंहासन बनवण्याचा निर्धार त्यांनी केला.
हे चौसष्ट मनाचे सिंहासन रायगडावर स्थापन करण्यात येईल आणि प्रत्येक दिवशी महाराष्ट्रातील तीनशे ब्याण्णव तालुक्यांच्या प्रत्येक तालुक्यातील दर दिवशी दहा हजार तरुणांची तुकडी या सिंहासनाच्या रक्षणासाठी रायगडावर येतील. यासाठी तशा तुकड्या बनवण्यासाठी त्यांनी आज्ञा केली. या भाषणाने दोन हजार पंचवीस सालची गडकोट मोहिमेची सांगता झाली. व्हिडिओ आवडला असल्यास आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आपल्या सत्यवेद चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.